शिक्षण विभागातील सर्वात किचकट प्रक्रिया म्हणजे शिक्षक बदली प्रक्रिया. ही बदली प्रक्रिया सुटसुटीत आणि सोपी व्हावी यासाठी प्रगती पॅनलच्या वतीने शिक्षक बदली प्रक्रिया सुविधा केंद्र सुरू करण्यात आले आहे. सध्या जिल्ह्यातील शिक्षक शिक्षिकांना या सुविधा केंद्राची मदत होताना दिसत आहे. शिक्षक बदली प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवर प्रगती पॅनलच्या वतीने सोमवारी शिक्षकांच्या सोयीकरिता शिक्षक बदली प्रक्रिया सुविधा केंद्राचे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. गर्ल्स हायस्कूल चौकातील चांडक बंगल्यातील प्रगती पॅनलच्या मुख्य प्रचार कार्यालयात सदर मदत केंद्र सुरू आहे. सर्व प्रक्रिया ऑनलाईन असल्यामुळे काही क्षणातच बदली प्रक्रिया पूर्ण होते. शाळा ते जिल्हा परिषद आणि शिक्षण विभाग इत्यादी कार्यालयाच्या होणाऱ्या चकरा या सुविधा केंद्रामुळे आता थांबलेल्या आहेत. जिल्ह्यातील शिक्षकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रगती पॅनलचे समन्वयक सुरेंद्र मेटे यांनी केले आहे.
शिक्षक संवर्गामध्ये सध्या तंत्रज्ञानाचा नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी अभाव आहे. प्रत्येकाला ते प्रोफाईल त्याचं अपडेट करता येत नाही. महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. ही सगळ्यांना एक सुविधा, निःशुल्क सुविधा देण्याचा एक पॅनलचा संकल्प होता आणि सगळ्यांना सहज उपलब्ध होईल असं हे एक सेंटर आम्ही या प्रगती पॅनलच्या प्रचार कार्यालयामध्ये सुरू केलेलं आहे. संदर्भात शिक्षकांची अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणजे त्याचं प्रोफाईल आहे. ते प्रोफाईल योग्य असेल तर बदलीही त्याची योग्य होईल, म्हणून हा उपक्रम प्रगती पॅनलच्या वतीने आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे. एक राजकारणच नाही, ते एक सामाजिक दायित्व म्हणून प्रगती पॅनलच्या वतीनं हा उपक्रम या ठिकाणी सुरू आहे आणि शेकडो शिक्षक दररोज या केंद्राचा लाभ घेत आहेत. शिक्षकांना आव्हान आहे की त्यांना जर याच्या संदर्भात काही तांत्रिक अडचणी येत असेल तर या ठिकाणी येऊन ते अगदी एक 5 मिनिटामध्ये त्यांचं प्रोफाईल अपडेट करून घेतात आणि त्यांचा चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो एक ती आमची पावती आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.